नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांच्या रा- महाराष्ट्राच्या महायुती सरकारमध्ये अचानक प्रवेश हा अजित पवारांवरील त्यांच्या नाराजीचा शेवट मानला जात होता. परंतु भुजबळ मंत्री झाल्याचे श्रेय मुख्यमंत्री फडणवीस यांना देत आहे. यामुळे आता उपमुख्यमंत्री अजित पवार संतापले असल्याचे सांगितले जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील महायुती सरकारमध्ये मंत्री झाल्यानंतर छगन भुजबळ यांनी असे विधान केले आहे, ज्यामुळे अजित पवार पुन्हा एकदा संतापले आहे. भुजबळ उघडपणे म्हणत आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्री बनवले आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी मंत्री धनंजय मुंडे हे भुजबळ यांना अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभागाचे मंत्री केल्यामुळे नाराज आहे आणि आता भुजबळांच्या ताज्या विधानामुळे एक नवीन वाद निर्माण झाला आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अजित पवार आणि त्यांचा पक्ष भुजबळांच्या वृत्तीवर नाराज आहे. आता छगन भुजबळ यांनी पुन्हा मंत्री होण्याचे श्रेय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिले आहे. शपथविधी सोहळ्यानंतर पहिल्यांदाच नाशिकला पोहोचल्यावर त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री फडणवीस यांचे आभार मानले. आपल्या पक्षप्रमुख अजित पवारांवर अप्रत्यक्षपणे निशाणा साधत त्यांनी म्हटले होते की सरकार स्थापनेच्या वेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी मला मंत्री करण्याचा सल्ला दिला होता, परंतु दुर्दैवाने त्यावेळी त्यांचा सल्ला पाळला गेला नाही. मला मंत्री न केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी स्वतः आश्चर्य व्यक्त केले होते.